उद्धव साहेबांचं काम केलं सभा मागण्यासाठी.
तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे कठोर कारवाईचे आदेश वरिष्ठांनी दिलेले आहेत.
मतदानानंतर सोलापुरात सुरू असलेलं राजकारण हे चर्चेत आलंय. दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते sharad koli यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचे आदेश दिलेत. तर झालं नेमकं असं, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे अमर पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र मतदानाच्या दिवशी खासदार praneeti shinde आणि सुशीलकुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना जाहीर पाठिंबा दिला होता. praneeti shinde यांच्या या निर्णयामुळे सोलापुरात शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. काँग्रेसच्या praneeti shinde आणि सुशीलकुमार शिंदेंच्या बॅनरला जोडे मारून आंदोलन केलं. तसंच praneeti shinde यांची गाडी फोडण्याचा इशारा sharad koli यांनी दिला होता.
ए तुम्हाला सांगतोय praneeti shinde, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या praneeti शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर खुपसलाय हिला आता वेजा मुदलासाठी परत करणार. आणि praneeti shinde जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच दावा. praneeti shinde जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही.
यानंतर sharad koli यांच्या विरोधात काँग्रेसही आक्रमक झाली. काँग्रेसचे कार्यकर्ते शोएब महागामी यांनी स्वतःच्या कार्यालयासमोर काळ्या रंगाचा गाढव आणून त्यावर शरद कोळीचा पुतळा बसवला आणि शिवसेना नेत्याचा निषेध केला. यानंतर आता पोलिसांनी sharad koli यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले असून sharad koli यांना ताब्यात घेऊन अटक करण्याचे आदेश देण्यात आलेत.
श्री sharad koli आणि त्यांचे कार्यकर्ते या सर्वांच्या विरुद्ध खासदार praneeti shinde मॅडम यांच्या विरुद्ध केलेल्या आंदोलनाबद्दल कलम 223 भारतीय न्याय संहिता आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. करून तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे कठोर कारवाईचे आदेश वरिष्ठांनी दिलेले आहेत.